श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. मुनींनो, ज्या वेळेला अथ तं पतितं दृष्ट्वा विष्णुर्विष्णुपुरीं ययौ मनसा शंकमानस्तु तस्य हत्या कृतं भयम. मुनींनो, ज्या वेळेला विष्णू परमात्म्यांनी इंद्राच्या वज्रामध्ये प्रवेश करून वृत्रासुराचा वध केला, वृत्रासूर मरून पडल्यानंतर विष्णू परमात्मा त्याच्या घडलेल्या हत्येच्या पापामुळे मनातल्या मनात भयभीत होऊन वैकुंठामध्ये निघून गेले. इंद्राला सुद्धा आपण विश्वासघात केला या पापकर्माची भीती वाटायला लागली आणि त्याने अमरापुरीत पलायन केलं. तिथे असलेल्या ऋषीमुनींना मात्र खेद वाटला आणि ते मनोमन पश्चाताप करू लागले. अरे अरे, आमच्याकडून सुद्धा ही अत्यंत अनुचित गोष्ट घडली आहे. या इंद्राच्या सहवासामुळे आमच्या साधुत्वाला आज कलंक लागलाय, आमच्या साधुत्वाला कमीपणा आलाय. वृत्राला फसविण्याच्या पापात आम्ही सुद्धा वाटेकरी आहोत. आमच्या शब्दांवर विसंबून वृत्रासुराने इंद्रावर विश्वास ठेवला, मध्यस्थी करायला आम्हीच गेलो होतो. अशा विश्वासघातामुळे आम्हीही विश्वासघातकीच ठरलो. श्रोते हो, म्हणूनच गुरुचरित्रामध्ये पंचमहापातकांची जेव्हा यादी केली त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा पापी कोण सांगितला? हे व्यसनाधीन आहे तो तर पापी आहेच आहे, विश्वासघातकी आहे तोच, गुरुहत्यारी आहे, हे तर पाप करणारे पापी आहेतच, पण जो सानुकूळ मिळालेला, जो त्याच्यामध्ये मिळालेला आहे, ते पाप करण्यामध्ये त्याला सहभागी झालेला आहे, ते पाप करण्यामध्ये त्यांनी त्याला सहकार्य केलं आहे, हा सहकार्य करणारा सुद्धा तेवढाच पापी अशा प्रकारे सांगितल्या गेलाय.
या देवांना दैत्यांपासनं जे भय होतं या भयातून निवृत्त करण्यासाठी म्हणून ऋषींनी वृत्रासुराला देवांची मैत्री करायला लावली. परिणामी या वृत्रासुराचा वध झाला. त्याचा पश्चाताप आता या देवऋषींना व्हायला लागला. सर्व अनर्थांचे मूळ ममता आहे. ते विचार करायला लागले, ममतेपोटीच आम्ही शपथपूर्वक वृत्रासुराला फसवलं. स्वतः जरी पाप कर्म केलेलं नसलं तरी त्याच्यासाठी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने त्याला मदत केली आहे, इंद्राला सहकार्य केलंय. कोणत्याही प्रकारे त्याची बाजू उचलून न घेता आम्ही फक्त इंद्राच्या बाजूनेच लढलो. या पापकर्माला आम्ही सुद्धा जबाबदार आहोत. मनात वाईट वाटायला लागलं. विष्णू परमात्मा सात्विक असतानाही वज्रात शिरून इंद्राला मदत करून त्यांनी वृत्रासुराला मारल्यामुळे निसंशय पापामध्ये विष्णू परमात्मा सुद्धा आहेत. जर विष्णू परमात्म्याची स्वारीच इंद्राशी संगनमत करून असं पापकृत्य करती तर मग मनुष्य स्वार्थापोटी निर्भयपणे पाप करीलच. आता तर असं वाटू लागलंय की धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांपैकी धर्म आणि मोक्ष शिल्लक नाहीच, फक्त अर्थ आणि काम हे दोघंच सर्वांना प्रिय झालेत. अर्थात धर्म आणि अधर्म हे शब्द फक्त शब्दापुरतेच उरलेत. मनोमन त्यांचं चिंतन सुरू आहे आणि हे सत्य आहे मंडळी. आजकाल सुद्धा हीच स्थिती आपल्याला पाहायला मिळते की धर्म आणि मोक्ष हे फक्त शब्दांमध्ये दिसतात. प्रत्यक्ष वागताना चांगले चांगले धर्माबद्दल चर्चा करताना, धर्माबद्दल आस्था आहे म्हणताना त्या अर्थार्जनापोटी किंवा आपल्या मनकामनेच्या पूर्ततेसाठी समाजाला दांभिकपणाने फसवत आहेत. आणि गजानन महाराजांनी तर कडाडून याचा विरोध केलाय गजानन विजयामध्ये. ऋषी मनात विचार करायला लागले, मोठमोठ्या पंडितांनाही ढोंगीपणाने पछाडलंय. खऱ्या अर्थाने धर्माचरणी असा भाविक आता मिळणं खूप अवघड आहे. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया अशा प्रकारे पश्चाताप करीत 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 मनात उदास होऊन किंकर्तव्य मूढ असे ते ऋषी आपापल्या आश्रमात निघून गेले. विश्वकर्म्याला आपल्या मुलाला इंद्राने मारल्याचं जेव्हा कळालं तेव्हा दुःखी पिता काळीज पिळून गेल्यामुळे रडू लागला.
शेवटी वृत्रासुराचं प्रेत जिथे पडलेलं होतं तिथे जाऊन ते दृश्य पाहून दुःखी अंतःकरणाने त्याने त्याचा दहनविधी केला आणि नंतर उत्तर क्रिया कशी तरी उरकवून शेवटी स्नान करून सुतक संपलं. त्यावेळेला त्याने मित्रघातकी त्या इंद्राला, पाप करणाऱ्या त्या इंद्राला शाप दिला. विश्वकर्म्याची स्वारी म्हणाली, यथा मे निहतः पुत्र प्रलोभ्य शपथैर्भृशं तदेंद्रोपि महद्दुःखं प्राप्नोतो विधिनिर्मितम. विश्वकर्मा म्हणाले, ज्या अर्थी इंद्राने शपथ घेऊन सुद्धा विश्वासघाताने माझ्या मुलाला मारलंय, त्याचप्रमाणे तो सुद्धा अशाच प्रकारे विधात्याकडून तसंच जबरदस्त दुःख भोगल्याशिवाय राहणार नाही, असा शाप दिला गेला. आणि मग तो दुःखी विश्वकर्मा मेरू पर्वताच्या शिखरावर जाऊन कठोर असं अनुष्ठान करू लागला. हे ऐकलं जन्मेजयाने विचारलं, महाराज, हत्वा त्वाष्ट्रं सुरेशोथ कामवस्थामवाप्तवान सुखं वा दुःखमेवाग्रे तन्मे ब्रूहि पितामह. जन्मेजय म्हणाला, महाराज, मला आता आधी हे सांगा की त्वष्टाच्या मुलाची हत्या केल्यानंतर इंद्र सुखी झाला का दुःखी झाला, ते फार महत्त्वाचं आहे. महर्षी व्यास म्हणाले, किं पृच्छसि महाभाग संदेह कीदृशस्तव अवश्यमेव भोक्तव्यं कृतं कर्म शुभाशुभम. राजा राजा, अरे असा प्रश्न तुला पडलाच कसा? प्रत्येकाला त्याच्या शुभ अशुभ कर्माचं फळ भोगल्याशिवाय त्याची सुटका नाहीच. देव, असुर, बलवान अगर दुर्बल कोणीही असू दे, कर्म मोहोरी एवढं असो वा पर्वता एवढं, ते भोगावंच लागतं. इंद्र वृत्रासुराला मारण्यासाठी जेव्हा योजना आखत होता तेव्हा विष्णू परमात्म्याने त्याला जे सहकार्य केलं, शहाण्याने त्याच्यातून एवढाच बोध घ्यायचा की अनुकूल वेळेला सगळे असतात, पण प्रतिकूल वेळेत कोणीही नसतं. कितीतरी अनुभव आहेत. म्हणून तर दासगणू महाराज म्हणाले ना, सर्व सुखाचे सोबती निर्वाणीचा श्रीपती. सगळे सुखाचे सोबती आहेत. जो पाप अथवा पुण्य करतो तो त्याला एकटंच भोगावं लागतं. आपण वाल्या कोळ्याचं चरित्र अनेक वेळा ऐकतोय. तर वृत्रासूर मेल्यानंतर जो तो आपल्या वाटेने निघून गेला, पण ब्रह्महत्येच्या पापामुळे इंद्र मात्र निस्तेज झाला. सर्व देवसुद्धा त्याची निंदा करू लागले. त्यांच्यात परस्पर अशीही चर्चा सुरू होती की अहो, आपल्यावर विश्वास ठेवून मुनींना मध्यस्थी करायला लावून आपल्याच मित्राचा घात करणारा आणखीन दुसरा कोणी असेल का? ठिकठिकाणी सदा सर्व काळ बागांमध्ये देवांच्या संमेलनातून, गंधर्वाच्या मेळ्यातून या एकाच गोष्टीवर चर्चा होऊ लागली. ते म्हणत असत की विश्वासून राहिलेल्या वृत्रासुराला आणि ऋषी मंडळींना फसवून वृत्रासुराला मारण्याचं महापाप इंद्राने केलंय. वेदांची मर्यादा झुगारून मनमानी करून वृत्रासुराची हत्या करून इंद्राने बौद्ध अर्थात चार्वाक मताचा स्वीकार केलाय. असं विश्वासघात कोणीही करणार नाही. विष्णू आणि इंद्र यांचे मात्र आचरण उलटे झाले. अशा चर्चांना तर फार ऊत आला. त्या सर्व गोष्टी इंद्रापासून लपलेल्या नव्हत्या. राजा, लोकात ज्यांची दुष्कीर्ती होती अशा व्यक्तीच्या जगण्याचा धिक्कार आहे. असा मनुष्य रस्त्याने जातो तेव्हा त्याच्याकडे पाहून शत्रूंना आनंदाच्या उकळ्या फुटतात. राजर्षी नहुष अपकीर्ती झाल्यामुळे निष्पाप असूनही स्वर्गातून भ्रष्ट झाला होता. मग पाप करणारा कोणीही असला तरी तो भ्रष्टच आहे. राजा ययातीचा अपराध काही फार मोठा नव्हता, तरीही स्वर्ग भ्रष्ट होऊन अठरा युगांपर्यंत तो खेकडा झाला होता. अरे सामान्यांना काय एवढ्या मोठ्या मोठ्यांना भोगावं लागलं राजा, पण भृगूच्या पत्नीचा शिरच्छेद केल्यामुळे स्वतः विष्णू परमात्मा सुद्धा ब्राह्मणांच्या शापामुळे सुकर आणि मगर झालाच की नाही. विश्वव्यापक असून सुद्धा त्याला वामनाचं रूप घेऊन भिक्षा मागायला बळीच्या दारात जावं लागलं की नाही. मग पापी लोक दुःख भोगणार नाहीत असं कसं होईल? राजा, भृगूच्या शापामुळेच रामचंद्रांना सीतेच्या विरहात दुःख भोगावं लागलं. तेव्हा इंद्रही ब्रह्महत्येच्या पापामुळे भयभीत झाला होताच. तुला प्रश्न पडला बरोबर आहे, पण भयभीत तो होणारच. सर्व ऐश्वर्य हात जोडून उभं असतानाही त्याच्या मनाला चैन पडेना. त्याला निस्तेज झालेला पाहून इंद्राणीने, शचीने त्याला विचारलं, पत्नीने त्याला विचारलं, अहो स्वामी, तुमचा हाडवैरी असा शत्रू मारल्या गेला, आता तुम्हाला भ्यायचं काय कारण आहे? दुःखाचं काय कारण आहे? चिंता कशासाठी? वारंवार दुःखाचं उगीचच तुम्ही कशाला दुःखाने व्याकुळ होताय? हे ओझं का वाहताय, दुःखाचं ओझं? आता तर बलवंत असा कोणीही शत्रू राहिलेला नाही.
त्यावर इंद्र म्हणाला, नारातिर्बलवान मेस्ति न शांतिर्न सुखं तथा ब्रह्महत्या भयाद्राज्ञी बिभेमी सततं गृहे न नंदनं सुखकरं नामृतं न गृहं वनम. प्रिये, तू बोललीस ते बरोबर आहे. आता कोणी शत्रू नाही, पण माझ्या मनाला शांती नाही. मी घरात सुरक्षित असलो तरी ब्रह्महत्येच्या भीतीमुळे धास्तावलेलो आहे. अगं, नंदनवन, अमरावती हे गंधर्वांचं गायन, अप्सरांचं नृत्य यापैकी कशातही माझं आता मन लागत नाही. तुझ्यासारखी त्रैलोक्य सुंदरी पत्नी, इतर देवस्त्रिया, कामधेनू, मंदार, पारिजातक आदी या सगळ्या गोष्टी मला आता सुख देत नाही. मी जाऊ तर कुठे जाऊ, करू तर काय करू, मला कोणत्या ठिकाणी गेल्यावर शांती मिळेल? अशा सगळ्या चिंतेमुळे माझं मन बेचैन झालंय. महर्षी व्यासांची स्वारी म्हणाली, राजा, अत्यंत भ्यालेला इंद्र नंतर घरातून गुपचूप बाहेर पडला आणि मानस सरोवराजवळ गेला. तिथे दुर्बळ असा तो एका कमळाच्या देठात लपून बसला. अत्यंत घोर अशा पापकृत्यामुळे त्याला कुणीही ओळखू शकलं नाही. मग एखाद्या सापाप्रमाणे तो त्या जागी निश्चलपणे चुपचाप पडून राहिला. असं झालं तेव्हा सर्वत्र अराजक माजले. अनेक प्रकारचे उत्पात होऊ लागले. पाऊस न पडल्यामुळे पृथ्वी तलावावर कोरडा दुष्काळ पडायला लागला. नद्या, तलावाचं पाणी पूर्ण आटायला लागलं. स्वर्गीय देव ऋषी एकत्र जमले. त्यांनी विचार विनिमय करून नहुष राजाला इंद्रपदी अभिषेक केला. तो परमधार्मिक असा होता, तरीही रजोगुण प्रबळ झाल्या कारणाने त्याच्या मनात कामवासनेने थैमान मांडलं. तो इंद्रपदी आरूढ झाला, धार्मिक तर होता, सत्यवादी तर होता, पण रजोगुणाच्या प्रबलतेमुळे त्याचा बराच वेळ अप्सरांच्या सहवासात जाऊ लागला. नंतर एकदा इंद्राची पत्नी शची त्याच्या दृष्टीला पडली. तेव्हा त्याचं मन तिच्यावर भ्रमित झालं. त्याने ऋषींना बोलावून विचारलं की तुम्ही सर्वांनी देवांनी मिळून मला इंद्रपदावर बसवलंय, मग अजून इंद्राणी माझ्या सेवेसाठी का नाही? तर तुम्ही सर्वांनी तिला माझ्याकडे सेवेला पाठवा. मला संतुष्ट करायचं असेल तर एवढं काम करा. मी सध्या इंद्र आहे, सर्व लोक आणि देव यांचा अधिपती आहे, त्या अर्थी इंद्राणी मला मिळालीच पाहिजे. असं ऐकलं तेव्हा सर्व देव देवर्षी मोठ्या काळजीत पडले. मग राजाज्ञा लक्षात घेऊन ते सगळे इंद्राणीकडे गेले. त्यांनी तिला नमस्कार केला आणि नहुषाची इच्छा तिच्या कानावर घातली. शिवाय पुन्हा असंही सांगितलं की तो रागावलाय, आम्हीच त्याला राजा बनवलंय आणि आता राजाज्ञा मोडणंही शक्य नाही, तरी आता आम्ही काय करावं? ते ऐकून इंद्राणी नाराज झाली आणि तिने बृहस्पतींना हात जोडले.
अहो गुरु, मी तुम्हाला शरण आले आहे, माझे नहुषापासून रक्षण करा. बृहस्पती म्हणाले, न भेतव्यं त्वया देवी नहुषात पापमोहिताम. राजा, बृहस्पतींनी तिला आश्वासन दिलं, तू नहुषाला भिवू नको, मी सनातन धर्म सोडून तुला त्याच्या स्वाधीन करणार नाही. राजा, अशा प्रकारे आश्वासन दिलं. पुढे घटनाक्रम काय घडला ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.